नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया हरतालिका पूजेच्या 16 पत्री व मंत्र कोणते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी असते हरतालिका आणि हरतालिकेची पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात, मग त्या विवाहित असू द्या किंवा कुमारिका. पण या पूजेमध्ये महत्त्व असते 16 प्रकारच्या पत्री वाहण्याचं. अर्थात 16 प्रकारच्या झाडांची वेगवेगळी पानं या पूजेमध्ये वाहिली जातात. पण ते 16 प्रकारचे झाडं कोणती आहेत किंवा कोणत्या आहेत त्या पत्री हे मात्र बऱ्याच जणांना माहीत नसते किंवा त्यावर बऱ्याचदा गोंधळ सुद्धा आहे की नक्की ती 16 पानं कोणती. तोच गोंधळ आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहे. त्यासाठी video शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. चला आता वळूया हरतालिकेच्या पूजेकडे. हरतालिकेचे व्रत हे भाद्रपदमध्ये केलं जातं आणि ते भाद्रपद तृतीयेला केलं जातं आणि हे या वर्षी 26 ऑगस्ट 2025 वार मंगळवार या दिवशी आले आहे. तर या हरतालिकेचं व्रत सगळ्या कुमारिका करतात, मनासारखा पती मिळावा म्हणून, आणि सगळ्या विवाहित स्त्रिया करतात त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून. माता पार्वतीने सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचे हे व्रत केले होते, अशी कथा देखील आहे. या पूजेमध्ये दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचे पूजन केलं जातं. पण या पूजेचे वैशिष्ट्य हे असतं की या पूजेमध्ये वाळूने महादेवाची पिंड बनवली जाते आणि महादेवाची पूजा केली जाते. या पूजेमध्ये 16 प्रकारची झाडांची पानं अर्थात 16 प्रकारच्या पत्री अर्पण केल्या जातात. त्या पत्रीचे नावं कोणकोणते आहेत आणि त्या पत्री वाहताना कोणत्या देवदेवतेचं नाव घ्यायचं आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पण त्याआधी एक छोटीशी आठवण, ती म्हणजे हरतालिकेची पूजा कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर हरतालिकेच्या पूजा संदर्भातील video सुद्धा येणार आहे, तो देखील नक्की पहा. आता वळूया 16 पत्री कोणत्या या मुद्द्याकडे. यामध्ये सगळ्यात पहिल्या प्रकारची पत्री म्हणजे बेलवपत्री. अर्थात बेल महादेवांना बेल खूप प्रिय आहे, सगळ्यांना माहीत आहे आणि म्हणून बेलाचं पान या पूजेमध्ये असतं आणि हे बेलपत्र वाहताना श्री उमाय नमः या मंत्राचा जप केला जातो. श्री उमाय नमः शिवतत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी या प्रकारे मंत्र म्हणून बिल्वपत्र या पूजेमध्ये अर्पण केलं जातं. दुसऱ्या प्रकारची पत्री म्हणजे आघाडा. आघाडा अर्पण करताना श्री गौरी नमः गणपती आणि शक्तीचं स्मरण करतो, ते गौरी नमः असं म्हणत आघाडा अर्पण केला जातो. तिसरा प्रकार म्हणजे मालती. मालतीची पानं सुद्धा अर्पण केली जातात आणि ती अर्पण करताना श्री पार्वती नमः असं म्हणतं, शिवशक्तीचं स्मरण केलं जातं. चौथा म्हणजे दुर्वा. श्री दुर्गाय नमः म्हणत दुर्वा अर्पण केल्या जातात आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण केलं जातं. त्यानंतर पाचवा प्रकार म्हणजे चंपक अर्थात चाफा. चाफा वाहताना श्री काल्ये नमः असं म्हणतात. महाकालीचे स्मरण करत चाफा अर्पण केला जातो. सहावा प्रकार करवीर अर्थात कन्हेरम. कन्हेराची पानं अर्पण केली जातात आणि कन्हेराची पानं अर्पण करताना श्री भवान्ये नमः असं म्हणत शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर सातवा प्रकार बद्री अर्थात बोरीची पानं अर्पण करत श्री रुद्रान्ये नमः असं म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. आठवा प्रकार म्हणजे रुई. रुईची पानं अर्पण केली जातात आणि ही अर्पण करताना शर्वान्ये नमः या मंत्रांचा जप केला जातो आणि हनुमान आणि शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. नववा प्रकार म्हणजे तुळस. तुळस सुद्धा या पूजेमध्ये अर्पण केली जाते आणि श्री चंडिकाय नमः असं म्हणत विष्णू आणि शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजेच दवना. जो दवना आपण खंडोबाला अर्पण करतो त्या दवनाला मुनिपत्र म्हणतात. हा दवना अर्पण करत श्री ईश्वरदेव नमः असं म्हणत निर्गुणांचं स्मरण केलं जातं. 11वा प्रकार म्हणजे डाळिंबी. डाळिंबी म्हणजेच डाळिंबाची पानं अर्पण केली जातात आणि श्री शिवाय नमः म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. 12वा प्रकार म्हणजे धोत्रा. धोत्र्याची पानं अर्पण करतात, श्री अपर्णाय नमः म्हणत शिवशक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर 13वा प्रकार जाई जुईची पानं अर्पण करताना श्री धात्रे नमः या मंत्राचा जप करत शक्तीचे स्मरण केलं जातं. त्यानंतर 14वा प्रकार म्हणजे माका. माक्याची पानं अर्पण करताना श्री मुंडान्ये नमः असं म्हणत महाकालीचं स्मरण केलं जातं. 15वा प्रकार म्हणजे बकुळ. बकुळीची पानं अर्पण करत श्री गिरिजाय नमः असं म्हटलं जातं आणि गणपती शक्तीचे स्मरण केले जाते. आणि 16वा प्रकार म्हणजे अशोक. श्री अंबिकाय नमः म्हणत अशोकाची पानं अर्पण केली जातात, ब्रह्म या शक्तीचे स्मरण केले जाते. तर या होत्या त्या 16 प्रकारच्या पत्री. पण आता काळ बदललेला आहे. आपल्याला पूजा करताना या 16 प्रकारच्या पत्री मिळतीलच असं अजिबात नाही. त्यामुळेच ज्या मिळतील, जेवढ्या मिळतील तेवढ्या जरी पत्री अर्पण केल्या तरी पूजेचं पुण्यफळ आपल्याला मिळतं आणि पूजा पूर्ण होते. कारण शहराच्या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या 16 पत्री मिळणं शक्यच नसतं. म्हणूनच मनांमध्ये कुठलीही शंका न येऊ देता ज्या पत्री मिळतील त्या घ्याव्यात आणि श्रद्धा भक्तीने त्या महादेवांना अर्पण कराव्यात. देवभक्त भक्तींचा भुकेला आणि ही गोष्ट इथे लक्षात ठेवावी. श्रद्धेने अर्पण केलेलं एक फूलसुद्धा देव स्वीकारत असतो. मनात श्रद्धा मात्र हवी. पण तुम्ही गावात राहत असाल, तुम्हाला या सगळ्या पत्री मिळणे शक्य असेल तर मात्र तुम्ही पूजेमध्ये नक्की या 16 प्रकारची पत्रिका समावेश करू शकता.
भावपूर्ण पद्धतीने 16 प्रकारच्या पत्री शिवपिंडीवर वाहिल्याने पिंडीमध्ये परमेश्वरी तत्व, शिवतत्वाचा प्रवाह आकृष्ट होतो. हरतालिकेच्या या पूजेमध्ये वाळूच्या महादेवाची पूजा करताना माता पार्वतीचीही पूजा केली जाते आणि गणपती बाप्पांचीही पूजा केली जाते. ही पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी आहे, प्रत्येक गावांमध्ये वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये वाहिल्या जाणाऱ्या पत्रीचे महत्त्व मात्र सगळीकडे सारखंच आहे. या 16 प्रकारच्या पत्री जर तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी झाडं आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची आहेत. या झाडांच्या औषधी महत्त्व सुद्धा आहे. यावरनं एक गोष्ट तर स्पष्ट होते की आपल्याकडे असलेले सण, वार, व्रत, कैवल्य हे आपल्याला निसर्गाशी जोडण्याचा प्रयत्न करतात. निसर्गांमध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्याचा समावेश पूजेमध्ये केला जातो. त्याचंच महत्त्व पटवून देण्यासाठी त्या पूजेमध्ये त्या वनस्पती समाविष्ट केल्या जातात. आणि म्हणूनच मैत्रिणींनो, या पूजा, व्रत, कैवल्य किंवा सणवार करत असताना आपण या वनस्पतीची जोपासना करू शकतो किंवा आपल्या अवतीभोवती आपण या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार करायला हवा. आणि यापैकी एक तरी वनस्पती आपण या दिवशी लावायला सुद्धा हवी, जेणेकरून निसर्गाची सुद्धा सेवा आपल्या हातून घडेल. आणि शिवशक्तीचे पूजन म्हणजे काय, तर शिव आणि प्रकृतीचे पूजन. जेव्हा या वनस्पतीचे महत्त्व समजून घेऊन आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती लावू तेव्हा खऱ्या अर्थाने पूजा सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करताना, पूजा करताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारे साहित्य, त्यामध्ये वाहिल्या जाणारी फुलं, पत्री या सगळ्या गोष्टींचे महत्त्व समजून घेऊन ती पूजा केली तर नक्की आपल्याला त्या पूजेचा खरा अर्थ कळतो, यात शंकाच नाही. जर यापैकी तुमच्याकडे ज्या पत्री उपलब्ध असतील तर तुम्ही नक्कीच त्या पत्री वाहत असताना तो मंत्र म्हणून पत्री अर्पण करा. तसेच तुमच्याकडे वाळू किंवा सखींच्या मूर्ती नसेल तर हरतालिकेची पूजा अगदी सोप्या पद्धतीने आणि शास्त्र पद्धतीने कशी करावी याचा video चॅनलवरती अपलोड झाला आहे, तो देखील नक्की पहा. तर ही माहितीपूर्ण video तुम्हाला कसा वाटला? video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. video शेवटी पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.